सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. गेले दोन दिवस झाला आपण एक ऑनलाईन बॅचची घोषणा केलेली होती किंवा आपण ऑनलाईन बॅच चालू करतोय दिनांक पंचवीस नोव्हेंबर पासून, आणि एक दिवसामध्ये जवळजवळ एकशे तीस प्लस ऍडमिशन झालेले आहेत. तर त्याच्यावरती थोडंफार विश्लेषण असणार आहे की मागचा एक व्हिडिओ तुमच्यापर्यंत दिलेला होता, पण त्याच्यामध्ये मला विस्तृत बोलता आलं नाही. पण आता नेमकं या बॅचमध्ये काय काय होणार आहे, कशा पद्धतीने असणार आहे, काय असणार आहे, काही मुलं घाबरत आहेत की बाबा कसं काय होऊ शकतं वगैरे वगैरे. तर एक विषय त्याच्यावरती आहे आजचा व्हिडिओ की आपल्याला कशा पद्धतीने बॅच यशस्वी करायची आहे. इथं विषय पैशाचा नाही आहे, अजून पण सांगतो. तुमची जी फी आहे ती तुमची दोन तीन नाश्ता जर तुम्ही नाही केला आपल्या स्वतःच्या वर्दीसाठी तरी सुद्धा तुमची फी इथून निघू शकते. दुसरी गोष्ट खूप महत्वाची की ऑफलाईनला जायचं म्हणलं तर सात हजार आठ हजार किंवा महिन्याला गेलं तर मी सुद्धा बघितलेत, मला सुद्धा अपॉइंटमेंट करतात, मला सुद्धा बोलवतात. तर एक लाख रुपये महिन्याची सॉरी वर्षाची पॅकेज असतात काही काही ठिकाणी. अशा पद्धतीने पहिला तुम्ही ते भरायचंच आणि मगच तुम्ही यायचं, नसेल तर तुम्हाला दिलं जाणार नाही, अशा पद्धतीने सगळं असतं. दुसरी गोष्ट, ज्यांचं ज्यांचं ऍडमिशन होईल ऑफलाईनला कुठल्याही अकॅडमी असू दे, ती सगळे होय एवढंच म्हणजे शंभर टक्के ते मुलांसाठी मुलींसाठी प्रयत्न करतात का, हा एक विषय खूप महत्वाचा आहे. कारण की सर्रास सगळ्यांना कोणत्याही पद्धतीने त्याची बॅकग्राऊंड न चेक करता ॲट अ टाइम पहिल्या दिवसापासून पाच किलोमीटर, दहा किलोमीटर, वीस किलोमीटर नुसता रगडा मारणं, आपली सिनियरिटी सिद्ध करणं, मी कोच आहे, मी एवढं झालंय, मी तेवढं झालंय, हे एवढं पुरतं हे याला कोचिंग म्हणत नाहीत. तुम्हाला एक एक विद्यार्थ्याचा रेकॉर्ड माहीत पाहिजे. रेकॉर्ड हा आपल्याकडे ऍडमिशन कधी घेतलाय, आपल्याकडे याला येऊन किती दिवस झाल्यात, त्याच्यामध्ये काय प्रगती झाल्या, कशा पद्धतीने प्रगती झाले, त्या विद्यार्थ्याला शारीरिक दुखापत न होता किंवा कोणत्याही पद्धतीने इंजुरी न होता किंवा कोणत्याही पद्धतीने पेनिंग न होता त्याला कशा पद्धतीने यश भेटलेलं आहे, हे मिळवणं म्हणजे याला कोचिंग म्हणतात. कोचिंग याला म्हणत नाहीत किंवा कोच याला म्हणत नाहीत की त्याला ढीगभर मारलं जातं, उगाच पनिशमेंट दिले जातात सिनियरिटीसाठी, किंवा आपण कोचिंग करतोय किंवा आपल्या अकॅडमी आहे म्हणून आम्ही रगडा करतोय आणि बाहेर सोशल मीडियामध्ये दाखवायचं आहे की आम्ही असं करतोय, आम्ही तसं करतोय, याला कोचिंग म्हणत नाहीत. लक्षात ठेवा. आत्ताच्या घडीला हे सगळं चेंजेस झालेले आहेत सगळं टोटली. आम्ही पण ह्यातनंच घडलेलो आहोत, लक्षात ठेवा. आम्हाला चांगलंच माहित आहे, समजलं काय म्हणतोय. त्यामुळं मला फक्त विद्यार्थी उभा केला, एखादी मुलगी उभी केली, तिच्या बॉडीच्या स्ट्रक्चरवरून मला तिचं समजते की तिचं बॅकग्राऊंड काय पद्धतीने असणार आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात जवळजवळ अडीच तीन लाख मुलांनाच मी प्रशिक्षण दिलेलं आहे, लक्षात ठेवायचं. एखादा मुलगा स्टेपिंग करायला लागला तर तुम्हाला समजून येतो की बाबा कशा पद्धतीने चेंजेस करायला पाहिजे याच्यामध्ये. मग त्याच्यामध्ये सुरुवातीला आता आपली जी बॅचमध्ये ऍडमिशन घेतले त्या विद्यार्थ्यांसाठी सांगतोय की ज्यांचं ऍडमिशन झालं आता व्हॉट्सअपवरती सुद्धा, ग्रुपवरती सुद्धा झालेले आहेत, टेलिग्रामवरती सुद्धा झालेले आहेत, तरी सुद्धा अजून सुद्धा ज्यांना ऍडमिशन करायचं आहे त्यांनी या स्क्रीनवरती नंबर दिसेल, त्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप पर्सनल मेसेज करायचा आहे आणि सर मला प्रवेश घ्यायचा आहे असं मेसेज करायचा आहे. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातील कोणतेही विद्यार्थिनी, महिला असेल, गृहिणी असेल, काम करत शिकणारी मुलं असतील, मुली असतील, ज्यांची परिस्थिती नाही अशी असतील, यांच्यासाठी माझा विशेष प्रयत्न लक्षात ठेवायचा. कारण की ह्या मुलांमध्ये रगडण्याची जी किंवा परिस्थितीची सामना करण्याची जी क्षमता असते ती जबरदस्त असते. या मुलांमध्ये कुठेतरी टेक्निकल प्रॉब्लेम येत असतात फक्त, त्याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीने कोणत्याही पद्धतीची कमतरता नसते. समजलं काय म्हणतोय? त्यामुळे ह्या मुलांना परिस्थिती नसताना कुठेतरी जायचं असते, काहीतरी शिकायचं असते किंवा वर्दी मिळवायची असते किंवा स्वप्न पूर्ण करायचे असते किंवा आईबाबांचे स्वप्न पूर्ण करायचे असतात. सो ह्या विद्यार्थ्यांसाठी ही जी बॅच आहे ती अतिशय पर्वणी असणार, लक्षात ठेवायचं, पर्वणी असणार आहे. काय म्हणते काय आलं? आणि ह्याच्या अगोदर आपण एकवीस, दोन हजार बावीस आणि वनरक्षक, दारूबंदी आणि इतर ज्या डिफेन्समधल्या आहेत, सेंट्रल डिफेन्समधल्या, त्या आपण बॅचेस यशस्वी करून दाखवलेल्या आहेत, यशस्वी करून दाखवलेले आहेत. ऑनलाईन बॅचेस म्हणतोय, ज्या मुला मुलींना आम्ही बघायला सुद्धा नाही अशा मुला मुलींना आपण वर्दीवरती उभा केलेला आहे. मी काय म्हणतोय काल, आज ते निवडणुकीच्या बंदोबस्तासाठी उभे आहेत प्रत्येक ठिकाणी, मग ते दारूबंदीतला असेल, फॉरेस्टचा असेल किंवा मग इकडं पोलीस भरतीतले असतील, आज ते विधानसभेच्या बंदोबस्तासाठी उभे आहेत, लक्षात ठेवायचं. मग आपण जर इग्नोर केलं, आपण जर इग्नोर केलं, बरं लावायचंच नाही म्हटलं तर मग काय होणार तुम्हाला सांगतो थोडक्यात. इकडं ढीगभर फी आहे ऑफलाईनची, तिकडं जाऊ शकत नाही, परिस्थिती नाही आहे, हा विषय येतोय. आणि इकडे फक्त दोन तीनशे रुपये फी आपली, दोन तीन वेळेचा जर नाश्ता आपण नाही केला तर चालेल आपल्या वर्दीसाठी, आपल्या आयुष्यासाठी, आपल्या भाकरीसाठी, आपल्या सक्सेससाठी. नाही लावली बॅच तर मग काय करणार, तुमचं जुनं ज्या गोष्टी चुकतात, स्टेपिंग चुकत असेल, तुमच्याकडे स्टॅमिना नसेल, तुमच्याकडे इंडुरन्स चांगला नसेल, स्ट्रेंथ चांगली नसेल, तुमचं पेस ट्रेनिंग चांगलं नसेल किंवा जे काही ट्रेनिंग सेक्शन आहे ते तुमचे चांगले नसतील, ब्लॉकमध्ये बसायचं कसं, स्टार्टअप कसा करायचा, मिड कसा पाहिजे, एंड कसा पाहिजे, स्टेपिंग कसं पाहिजे, धावताना कसं कसं धावायचं, कोणत्या साईडला धावायचं, फिजिकलला जायच्या आधी दोन दिवस कशा पद्धतीचं वर्कआउट पाहिजे, रेस्ट कधीपासून पाहिजे, इंजुरी झाली तर राईस ट्रीटमेंट म्हणजे काय, R for I for C for E for काय, काही माहीत नसतं, नुसतं दाबून प्रयत्न करायचे. इंजुरी झाली तर किती प्रकारची इंजुरी आहेत, त्याच्यावरती इलाज काय आहेत, त्याला रेस्ट किती पाहिजे, काही माहीत नसतं, काही माहीत नसतं. आज इंजुरी झाली, एक दिवस काहीतरी करते, परवा दिवशी पण चालू करते, दहा किलोमीटर मारते, परत आठवडाभर दमते किंवा दुखते म्हणून परत येत नाही, मग परत नाद सोडून देतोय. असे महाराष्ट्रातले किंवा देशातले लाखो कोट्यावधी स्पोर्ट्स पर्सन आहेत जे इंजुरीने ग्रस्त आहेत, जे परत आयुष्यात ग्राउंडवरती गेलेले नाहीत. हा इतिहास आहे भारताचा. मी काय म्हणतोय, तुम्हाला सगळं सगळे सगळ्या ह्या बॅचमध्ये देणार. तुमची इंजुरी कोणत्याही प्रकारची असू दे, कशीही असू दे, जुनी असू दे, कसलीही असू दे, ती पहिला सॉल्व्ह करून घेतली जाईल आणि मग तुमच्याकडं आपला प्रयत्न जोरात असणार आहे. आत्ताच पाऊल का उचललं हा एक विषय खूप महत्वाचा आहे.
आपण ही बॅच आत्ताच चालू केली, कारण की भरती अजून पडायला नाही, पण आमच्याकडे भरपूर दिवस आहेत. पण आपण मी एक सांगतोय गोष्ट, आदिवासी घटक जो आहे आणि एस टी कॅटेगरीतील मुलं मुली यांना पाच पाच सेंटीमीटर सूट दिले, त्यामुळं जवळजवळ दोन लाख पोरं ही नवीन भरतीसाठी प्रयत्नशील असणार आहेत याची नोंद घ्यायची आहे. दोन लाख पोरं ही पंधरा लाखमध्ये ऍड झाली तर ओव्हरऑल कॉम्पिटिशन गेली सतरा लाखांवरती, कारण त्यांना आपल्या गव्हर्नमेंटने सूट दिले, कारण त्यांना प्रवाहात आणायचं, त्यांना ही हाईटमध्ये सूट दिल्यामुळे ही कॉम्पिटिशन वाढलेली आहे. आणि एका जागेसाठी एका जागेसाठी फिजिकलला क्वालिफायला क्वालिफाय व्हायला जवळजवळ एकशे अडुसष्ट ते एकशे सत्तर मुलं तुमच्या समोर असणार आहेत. ज्या मुलगा मुलगी असेल मग ते कुठल्याही कास्टची, कुठल्याही समांतर आरक्षणाची, काय म्हणते का आलं. मग एवढं जर कॉम्पिटिशन असेल आणि ह्यातला आपल्याला एकाच काय प्रमाण असेल ते रेशो, लेखीला एकाच दहा प्रमाण तुम्हाला क्वालिफाय व्हायचं असेल तर तिथं सुद्धा मोठी प्रमाणात कॉम्पिटिशन आहे, ती दहाच आहे, पण फिजिकलला एकशे अडुसष्ट, एकशे सत्तर, मग कसं करणार? मग नाही लावायचं म्हटलं तर आपलं पाठीमागचं तुम्ही पुराण करत बसणार, पाठीमागचंच तुम्ही करत बसणार वर्कआउट, आणि जे तुम्ही चुकत होतात तेच तुम्ही परत चुकीचं करणार आणि परत तुम्ही फिजिकलच्या बाहेर पडणार. परिणामी असं वय निघून जाणार, वय निघून गेल्यानंतर मग संपलं. मग शेवटची भरती आली की मग कुठल्या तरी व्यसनाच्या आहार द्यायचं, काय तर करायचं आणि स्वतःला सांगायचं की आमचं झालंच नाही, परिस्थितीला सांगायचं की आमचं झालंच नाही. असं नसतंय. एखादी गोष्ट चुकत असते तिच्याकडे लक्ष देणारा हा कोच असतो. म्हणून तुम्हाला सांगतोय की आपल्याकडे जे ऍडमिशन होणार आहेत सुरुवातीलाच त्यांचं फोर अँगल व्हिडिओ रेकॉर्डिंग होणार आहे, फोर अँगलनी व्हिडिओ रेकॉर्डिंग होणार आहे. त्याच्यामध्ये फ्रंट साईड रनिंग स्टेपिंग असेल, बॅक साईड रनिंग स्टेपिंग असेल, लेफ्ट साईड राईट साईड या साईडनी दहा दहा सेकंडची प्रत्येकाचे व्हिडिओ मला येतील आणि त्याच्यावरती स्टडी करून एक दीड दोन दिवसामध्ये त्यांना पर्सनली कॉलिंग जाणार आहे की बाबा काय चुकतंय. स्टेपिंगच चुकत असेल तर तुमचं गणितच चुकले म्हणून समजायची सगळी. बॉडी वेट शिफ्टिंग जे आहे ते चुकत असेल तर तुमची गणितच चुकली म्हणून समजायची सगळी. सगळ्या गोष्टी आहेत. तुमचा स्टॅमिना वाढणार नाही, तुमचं काहीच वाढणार नाही, परिणामी तुमचं टाइम हे कमी होणारच नाही. मग याला नुकसान किंवा नुकसान जे होणार आहे ते तुम्हाला फायनल किंवा तुमची जी फिजिकल आहे त्याच्यामध्ये होणार. आणि तुमचं लेखीचं स्वप्न बघताय तुम्ही, वर्दीचं स्वप्न बघताय, तर तुम्ही पहिला फिजिकलमधून बाहेर पडणार. पहिला तुम्ही फिजिकलमधून बाहेर पडला की झालं. मग बघूया पुढची भरती, पुढच्या भरतीला पण तो तू जे त्याने मागे चूक केलेली होती ती चूक तो परत करणार आहे किंवा ती मुलगी परत करणार आहे. मग राहिलं काय? मग अशाने भरती होतील का मुलं? नाही होणार. बाहेरच्या अकॅडमीमध्ये काय होते किंवा त्यांना नाव ठेवून आपल्याला कुठल्याही पद्धतीने काही मिळवायचं नाही, पण बिझनेस हा बिझनेस आहे प्रत्येकाचा, त्याने ते बघितलेला आहे. मीही महाराष्ट्र टॉपच्या अकॅडमी आहे, तिथून सुद्धा मला कॉल येतात की सर फिजिकलसाठी तुम्ही या, तुमचं काय पेमेंट असेल ते मी देईन. पण नाही आहे, पहिल्यापासून लाखो विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचायचं आहे आणि युट्यूबच्या माध्यमातून आम्हाला एक संधी भेटली, मला त्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न करणार आहे. दुसरी गोष्ट, महाराष्ट्रामध्ये ऑनलाईन फिजिकल घेणारा एकमेव माणूस आहे.
कुणीही फिजिकल घेत नाही ऑनलाईन. इथं ऑफलाईनला पोरं घडत नाही तर ऑनलाईनला कसं घडणार हा एक सगळ्यांचा प्रश्न आहे. पण चॅलेंज दिले मी सगळ्यांना की एक महिन्यामध्ये बदल नाही झाला तर नाव सोडतो मी सांगितले. एक महिन्यामध्ये बदल नाही झाला तर, कारण की याच्या पाठीमागं फॉरेस्टला सुद्धा भरती झाली आणि सगळ्या पोलीस भरतीला भरती, दारूबंदीला भरती झाली, ती कशी भरती झाली हा एक विषय खूप महत्वाचा आहे. आपला पूर्ण पॅटर्न तयार आहे, पूर्ण वर्कआउट पासून म्हणजे workout, warm up, stamina, endurance, strength practice आणि कुलिंग डाऊन पर्यंत सगळं सगळं तयार आहे. तुम्हाला तेवढं देणार, तुमच्याकडून तेवढं पाठांतर करून घेतलं की परत आयुष्यात तुम्ही माझ्याकडे यायची गरज सुद्धा नाही. तुम्ही स्वतः म्हणणार की सर खतरनाक विषय, समजलं काय म्हणतोय? त्यामुळं एक आठवडा सुरुवातीचा हा आपल्याला चॅलेंजिंग असणार आहे. त्याच्यामध्ये काही बेसिक चेंजेस आपल्याला करायचे आहेत. चेंजेस काय करायचे हा एक विषय खूप महत्वाचा आहे की फक्त आपल्याला काही रूल्स रेग्युलेशन घालून घ्यायचे आहेत, काही नियम अटी घालायचे आहेत. आपण एकोणीस प्लस आहोत, आपल्याला आपल्या आयुष्यासाठी, आपल्याला आपल्या वर्दीसाठी, आपल्याला आपल्या टार्गेटसाठी काही गोष्टी नियम अटी घालाव्याच लागतील ज्या तुम्ही आता करत नाही. त्या स्ट्रिक्टली मी सांगेन तुम्हाला की कशा पद्धतीने आपल्याला तुमचं डेली शेड्यूल पाहिजे, कशा पद्धतीने तुमचं डेली शेड्यूल पाहिजे. एक दहा दिवसामध्ये तुमचा स्टॅमिना इन्क्रीज झाला, एक दहा दिवसामध्ये तुमचा स्टॅमिना एन्ड्युरन्स सगळे इन्क्रीज झालं, तुम्हाला रिझल्ट पण चांगला भेटणार. परत तुम्ही जर दहा दिवसामध्ये जर तुमचा शेड्यूल किंवा तुमचं पॅटर्न जो आहे तुम्ही जर तो चेंज नाही केला, जो तुमचा पाच चाळीस वरनं पाच पन्नास पर्यंत यायसाठी एक ठराविक वर्कआउट आहेत, पाच तीस पासून पाच वीस वीस पर्यंत पर्यंत येऊपर्यंत राष्ट्रीय लेवल आंतरराष्ट्रीय लेवलचे जे काही पॅटर्न आहेत ते तुम्हाला माहीतच नसतात. परत तुम्ही तेच तेच वर्कआउट तेच करायचं, म्हणजे गेलं की दोन तीन मिनिटं त्याचं वर्क स्टॅम हे वॉर्मअप संपलाच, वॉर्मअप संपलाच एक दोन तीन मिनिटामध्ये. आपला वॉर्मअप पंधरा वीस पंचवीस मिनिटं चालतोय. आमची मुलं फक्त पाच ते दहा मिनिटं वर्कआउट करतात, रनिंग करतात. कुलिंग डाऊन आमचा अर्धा तास चालतंय आणि बाकीचं स्टॅमिना आणि हे सगळं परत अर्धा तास. म्हणजे बाकी तुम्ही जर बघायला गेलं तर तुम्ही जे ग्राउंडवरती सगळ्यात जास्त करताय, तुम्ही ग्राउंडवरती सगळ्यात जास्त रनिंग करताय मला माहित आहे, पण तुम्ही ग्राउंडवरती <clears throat> वॉर्मअप करत नाही व्यवस्थित. फुल बॉडी वॉर्मअप जर झाला नसेल तर फुल बॉडी वॉर्मअप एक्सरसाइज आपल्याकडे आहेत, पूर्ण वरपासून खालूनपर्यंत त्याचा सिक्वेन्स आहे. डॉक्टरकडे गेल्यानंतर आपल्या एखाद्या आजारावरती डॉक्टर सांगतोय ही सकाळी खावा, ही संध्याकाळी खावा, ही सकाळी खाऊ नका, ही संध्याकाळी खाऊ नका. काही ठिकाणी तीन तीन डोस असतात, ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी एक समान. म्हणजे हे असं काय आहे याच्यावरती सुद्धा थोडा विचार करा. म्हणून तुम्हाला सांगतोय की इथं ऑनलाईन बॅच याच्यामध्ये घेतलेला प्रत्येक प्रवेश घेतलेल्या मुलगा मुलीचा आपण सिलेक्शन करण्याचा प्रयत्न आपला हा अट्टहासच असणार आहे. आणि स्वतःला टार्गेट आहे, स्वतःला चॅलेंज आहे की महाराष्ट्राला जे होऊ शकत नाही ते होऊन दाखवायचं आहे, ते म्हणजे ऑनलाईन फिजिकल. बाकी सगळे पैसे तुमचे वाचतात. तुमचं तिथं जाऊन तुमचं घर सोडून, आईबाप सोडून, सगळं सोडून तुम्हाला तिथं जायचं आहे, जनावरसारखं राहायचं आहे. सकाळी उठणार पाच वाजता, हाल करून घ्यायचं, दहा किलोमीटर पळ म्हणणार, कोच काठीनं मारणार, व्हिडिओ करणार, रील्स टाकणार, नाव मिळवणार, हे सगळ्या गोष्टी आहेत, सगळ्या गोष्टी आहेत.
सर्वांना एक समान संधी म्हणजे कसं की नवीन मुलगा आहे एखादा, त्याला स्टॅमिना माहीत नाही, एन्ड्युरन्स माहीत नाही, स्ट्रेंथ माहीत नाही, त्याचं काहीच माहीत नाही, काहीच माहीत नाही. त्याला सुरुवातीला जर दहा किलोमीटर पळवलं, तेरा किलोमीटर पळवलं तर ते पुढे कसं चालेल, कसं चालेल तुम्ही सांगा. त्यामुळं झिरोपासून सुरुवात व्हायला पाहिजे आणि तिथून पुढे step by step, day by day तुमच्यामध्ये इन्क्रीमेंट किंवा तुमच्यामध्ये प्रगती व्हायला पाहिजे. ही गोष्ट खूप महत्वाची आहे. आपण हेच करतोय, समज काय म्हणतोय. त्यामुळं आपला सगळा पॅटर्न तयार आहे. काही मुलांचे खूप मेसेज येतात, सर पेमेंट कुठं करायचं, काय करायचं. पेमेंट मला पहिल्या दिवसापासून मुलं पेमेंटचा विषय आहे, मी पैशाचा विषय घ्यायला त्यांना मी स्वतः पर्सनली मेसेज केलेत की दोन दिवस थांबा, तीन दिवस थांबा, गडबड करू नका. कारण की आपला हेतू पैसा मिळवणे हा नाहीये. एखादे म्हणले असेल लवकर पाठवा, लवकर पाठवा, आपण एका मुलगाकडे सुद्धा अजून फी घ्यायला नाहीये. थोडे दिवस थांबा ना, दोन तीन दिवस थांबा, मला पूर्ण फॉर्मॅट तयार करू द्या, गडबड करू नका. गडबडीने चालू करेल पण नंतरच्या सगळ्या गोष्टी आहेत पुढच्या, कारण तुम्हाला एका महिन्यामध्ये आपल्याला चेंजेस करून दाखवायचे आहेत. मग ते मुलगा असेल, मुलगी असेल, गृहिणी असेल, महिला असेल, एक्समॅन असेल आणि कुणी असेल, त्याच्यामध्ये आपल्याला एक महिना प्रगती करून दाखवायची. कोण काम करू शकत, मला भरपूर मुला मुलींचे मेसेज आले की सर मला बरं झालं की मी गृहिणी आहे, मला बाहेर जाता येत नाही, पण मला तुमच्या ऑनलाईन बॅचचा शंभर टक्के फायदा होईल. काही मुलं म्हणतात सर मी आठ तास काम करतो, त्याच्यामध्ये मी आता तुमची बॅच लावली तर मला शंभर टक्के फायदा होईल. म्हणजे ज्यांना गरज आहे, ज्यांना काहीतरी बनायचं आहे, त्या मुलांसाठी आपल्याला शंभर टक्के फायदा ह्या बॅचचा होणार, एवढं लक्षात ठेवायचं. सो एकशे तीस प्लस ऍडमिशन होऊन गेलेले आहेत. या दोन दिवसामध्ये मी ही बॅच ऑनलाईन जी हे आहे प्रवेश ते पूर्णपणे क्लोज करणार आहे, परत कुणालाही ऍडमिशन देणार नाही आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो स्क्रीनवरती नंबर दिलाय, त्याच्यावरती तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करून प्रवेशासाठी मेसेज करा. आणि त्याच पद्धतीनं टेलिग्रामवरती खाली ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण एक टेलिग्रामचा ग्रुप चालू केला आहे या बॅचचा. ते बॅच जर तुम्हाला जॉईन करायचं असेल तर लगेचच ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्या लिंकवरती टच करून तुम्ही तो ती बॅच जी आहे ती जॉईन करू शकता. फी फक्त महिना तीनशे रुपये आहे. मी अजून पण सांगतो, दोन तीन दिवस चार दिवस नाश्ता नाही केला तरी सुद्धा चालतंय. किंवा आपण जर नेट बॅलन्स मारायला गेलो तर साडेतीनशे चारशे पाचशे शिवाय बॅलन्स नाही, लक्षात ठेवा. थोडंफार आपला या गोष्टीसाठी विचार करायला पाहिजे, कारण की कुणीही असं सांगणार नाही, लक्षात ठेवा. एवढा उलगडा करून पहिला तुम्ही आमच्या अकॅडमीमध्ये या, तुम्ही फी भरा आणि मग तुम्हाला सगळं प्रोसेस सांगितलं जाईल. तोपर्यंत कुणीही असं मोफत सांगणार नाही. समजलं काय म्हणतोय? सो महत्वाच्या गोष्टी तुमच्या पण शेअर केलेल्या आहेत. आता त्यातले त्यात या बॅचमध्ये काय होणार थोडक्यात हे पण सांगणार आहे. फॉर्म कुठून भरायचा, इथून ते निवड यादीमध्ये नाव येऊपर्यंत संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला याच्यामध्ये असणार आहे. काही मुलांना कळत नाही की फॉर्म कुठं भरायचा, फॉर्म कुठं भरणार ह्याच्यावर सुद्धा पन्नास टक्के असते, कारण की जागा किती आहेत, जिल्ह्याला जागा किती आहेत, आपली कास्ट कोणती आहे, समांतर आरक्षण कोणतं आहे, फॉर्म कुठं टाकावा जेणेकरून माझी पॉसिबिलिटी होईल. ज्यांना कळतंय, आता आम्ही सोळा वर्ष झाले यातच आहे, आम्हाला लगेच कळतं सगळ्या गोष्टी. समजा काय म्हणतोय, त्यामुळं या मुला मुलींना जे प्रवेश घेतील त्यांना शंभर टक्के याचं मार्गदर्शन होणार आहे. पूर्ण आठवड्याचे वर्कआउट सोडून दिले जाईल.
पूर्ण आठवड्याचे वर्कआउट शेड्यूल दिले जाईल. आणि दुसरी गोष्ट, आठवड्याचं वर्कआउट शेड्यूल हे एकसारखं नसणार आहे, कारण की चेंजेस असतात, डे बाय डे सगळ्या गोष्टी चेंजेस असणार आहे. कधी लॉंग रन असेल, कधी एन्ड्युरन्सचं प्रॅक्टिस असेल, कधी स्ट्रेंथ असेल, अशा पद्धतीनं. आणि आठवड्यातून तुमची वीकली वन टेस्ट होणार आहे. आत्तापासून एक टेस्ट होणार आहे, लक्षात ठेवा. जी मुलं इग्नोर करून पुढे जातील तर लक्षात ठेवा, जे बॅचला ऍडमिशन घेतले ती मुलं ज्यावेळी ही मुलं इग्नोर करून पुढे गेलेली होती त्यांच्यापेक्षा एक महिन्यानं किंवा दोन महिन्यांनी ज्यावेळी वर्कआउट चालू केलं त्यावेळी ती पन्नास ते शंभर पावलं पुढे असणार आहेत. पन्नास ते शंभर पावलं ही पुढे असणार विचार, त्यामुळे त्यांना ह्या गोष्टीचा फायदा होणार आहे. त्यामुळं आपलं पूर्ण आठवड्याचं वर्कआउट प्लॅन आहे ते पूर्णपणे तुम्हाला सेंड करत जाईल. दुसरी गोष्ट, मुलांना वेगळं असेल आणि मुलींना वेगळं असेल, सगळ्यांना एक समान नसणार, लक्षात ठेवा. पण तुमच्या मागं आमचं हार्डवर्क असणार आहे, तुमच्या मागं आपलं हार्डवर्क असणार आहे. कोणत्या पद्धतीने स्मार्ट वर्क करणार नाही ह्या गोष्टीसाठी लक्षात ठेवा. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं पूर्ण वॉर्मअप, स्टॅमिना असेल, एन्डुरन्स असेल, स्ट्रेंथ असेल, कुलिंग डाऊन असेल, वर्कआउटचे संपूर्ण व्हिडिओ जे आहेत ते संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला डे बाय डे पाठवले जातील. तुम्ही फक्त एकदा पाठ करून घ्यायचा आहे. सिक्वेन्स असतो. मग नंतर डिजिटमध्ये बघायला गेलं तर आपल्याला one two three four five six, टेक्स्टमध्ये गेला गेलं किंवा ह्याच्यामध्ये अंकामध्ये अक्षरामध्ये सुद्धा ए बी सी डी वगैरे सगळ्या गोष्टी आहेत, ते सिक्वेन्स आहे. तो का आहे, कशासाठी आहे, ते बनवणाऱ्यांना डोकं चालवून बनवलेलं आहे. त्याच पद्धतीने आपलं सुद्धा आहे. हे जे सगळ्या गोष्टी आहेत त्या पूर्ण वॉर्मअप पासून ते कुलिंग डाऊन पर्यंत चार पाच घटक आहेत, त्याचे चार पाच पाच व्हिडिओ हे रेडीमेड असणार आहेत, पूर्ण सिक्वेन्स असणार आहे, अभ्यासानुसार सायंटिफिक असणार आहेत. पहिल्या वर्कआउट शेड्यूल पासून ते शेवटपर्यंत पूर्ण डोक्यानं बनवलेले व्हिडिओ आहे, जेणेकरून तुमची बॉडी तुम्हाला साथ देईल, कोणत्याही पद्धतीने पेनिंग होणार नाही आणि कोणत्याही पद्धतीने इंजुरी होणार नाही. मग किती पण वर्कआउट घ्या, पुढे पुढे हा वर्कआउट दोन दोन टाइम होणार आहे. मला ज्यावेळी वाटतोय की विद्यार्थ्याचा स्टॅमिना बिमिना सगळं वाढलेलं आहे आणि त्यावेळी मी दोन दोन दिवस वर्कआउट घेणार आहे, कारण की मला हे यशस्वी करून दाखवायचं आहे आणि मला महाराष्ट्राला दाखवायचं आहे की समोर कोच नसताना, समोर गुरु नसताना सुद्धा आपण यशस्वी होऊ शकतो, शकतो म्हणजे शकतो. आणि हे चॅलेंजिंग आहे महाराष्ट्राला. आणि जे जे ऍडमिशन घेतील त्यांना सुद्धा की आपण एक चॅलेंज घेतलेलं आहे, हे चॅलेंज आपल्याला तुम्ही ज्यावेळी भरती व्हाल त्यावेळी पूर्ण होणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळे आमचा तर हार्डवर्क असणार आहे, पण तुमचं सुद्धा आम्हाला साथ हे हार्डवर्कनच असायला पाहिजे अशी विनंती करतो. चौथा घटक आहे आहार आणि दुखापत मोफत मार्गदर्शन असणार आहे. काही विद्यार्थ्यांना आहार माहीत नसतो की आपण एकदम प्रोफेशनल करत असताना आपल्याला आहार कशा पद्धतीने घ्यायचा आहे. आता आहार म्हणजे काय, सप्लिमेंट, पावडर किंवा स्टेरॉइड इंजेक्शन हे असल्या गोष्टी काहीही आपण विचार करत नाही. गेले सोळा वर्षामध्ये जवळजवळ तीन लाख मुलांना ट्रेनिंग देत असताना आणि हजारो मुलं भरती करत असताना एक सुद्धा कोणत्याही गोष्टीची अशी विद्यार्थ्यावरती हानी होईल याच्यासाठी कोणत्याही पद्धतीने तयारी केलेली नाही. कोचचं डेफिनेशनच असं असतं की टू केअर ऑफ प्लेअर, तुम्ही जे तुमचे विद्यार्थी असतात त्यांचं केअर घेणं हे तुमचं पहिली डेफिनेशन आहे, लक्षात ठेवा. मग तेच जर कोचला माहीत नसेल तर तो काय केअर घेणार, ही गोष्ट खूप महत्वाची आहे. त्यामुळे ह्या व्याख्यातच सगळ्या गोष्टी आहेत. तर तुम्हाला मोफत आहार असणार आहे आणि आहार लय महागडा नसणार आहे. तुमचा लेवलला जे आहार असेल म्हणजे घरातला जो आहार असतो तो कशा पद्धतीनं कसा घ्यायचा हे संपूर्ण मार्गदर्शन असणार आहे. दुखापत, दुखापत जसं मगाशी बोललो त्या दुखापतीवरती सुद्धा मोफत मार्गदर्शन असणार आहे. जर तुमचा फॉर्म मी देणार आहे तुम्हाला, फॉर्म तुम्हाला दिल्यानंतर त्याच्यामध्ये खाली शेवटचा कॉलम आहे की तुमची जुनी दुखापत काय आहे का किंवा सध्या स्थितीला तुमची दुखापत काय आहे का, त्या विद्यार्थ्याला त्या मुलगीला पर्सनल कॉल जाऊन त्या दुखापतीवरती सगळं गायडन्स होणार आहे, सगळेच्या सगळे गायडन्स होणार, हे सुद्धा मोफत असणार आहे. प्रत्येक आठवड्याला टेस्ट असतील आणि अडचणीसाठी संपर्क असेल. प्रत्येक आठवड्यात टेस्ट झाल्यानंतर तुमच्या अडचणी आहेत त्यासाठी तुम्हाला कॉल केला जाईल. सहावा मुद्दा आहे डिपार्टमेंटकडून येणारी प्रत्येक अपडेट तुम्हाला पहिला असणार आहे. जे आपली बॅचची घेणार आहेत प्रवेश त्यांना डिपार्टमेंटकडून येणाऱ्या प्रत्येक अपडेट ह्या पहिल्या त्यांना पोच करतील, जेणेकरून ती अलर्ट होतील आणि लगेचच मग आपल्याला वर्दी मिळायला सोपं जाईल. अकॅडमीमध्ये पण असंच करतात, पुढचे अपडेट किंवा आपल्या घरातले अपडेट बाहेर जाऊ देत नाहीत, म्हणजे इतर मुलांना भरती होऊ देत नाहीत आणि आपली पोरं भरती करतात. हे राजकारण आहे अकॅडमीतलं, हे तुम्हाला माहित आहे, तुम्ही बघितलेलं आहे. सातवा मुद्दा, झिरो पासून ते निवड यादी येण्यासाठी विशेष जबाबदारी घेतली जाईल. मी ते सांगतोय, तुम्ही येताना माझ्या झिरो आहे म्हणून यायचं आणि जाताना तुम्ही वर्दी जाणार याची नोंद घ्यायची आहे. फक्त हे जे ठरवलंय आपण ते आपल्याला करून दाखवायचं, एवढं लक्षात ठेवायचं. आठवा मुद्दा आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी फीमध्ये हे मार्गदर्शन असणार आहे. तुम्हाला तेच सांगितलं की महिन्याला तीनशे रुपये फी आहे फक्त आपली, फक्त आणि फक्त तीनशे रुपये फी आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्यात कमी फी असणारी एकमेव बॅच आणि सर्वात जास्त रिझल्ट दाख रिझल्ट लावण्याचा प्रयत्न आपण ह्या बॅचमधनं करणार आहोत. नववा आहे, ऑडिओ आणि व्हिडिओ व्हिडिओ मार्फत मार्गदर्शन असणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. दहावा मुद्दा आहे, गेले सोळा वर्ष अनुभव असणारे आंतरराष्ट्रीय दर्जाचे कोच स्वतः मी आहे आणि त्याच पद्धतीनं शंभरपैकी शंभर तीन टाइम मिळवलेल्या अपर्णा मॅडम ज्या मुंबई पोलीस येथे कार्यरत आहेत त्यांना फोर टाइम ग्राउंडला शंभरपैकी शंभर मार्क पडलेले आहेत त्यांच्या काळामध्ये. आणि विशेष म्हणजे महाराष्ट्र पोलीस मॅरेथॉन ज्या होतात त्याच्यामध्ये तीन टाइम तीन टाइम मेडलिस्ट आहेत एकवीस किलोमीटरला, लॉंग रनला एकवीस किलोमीटर लक्षात ठेवायचं. त्यामुळे ह्या सुद्धा तुम्हाला मार्गदर्शन करणार आहेत. नंतर अकरा मुद्दा आहे, भरती झाल्यानंतर डिपार्टमेंटमधून पुढील सर्व प्रक्रिया संबंधित मार्गदर्शन मोफत असणार आहे. आपलं टार्गेट फक्त मुलांना भरती करणं किंवा मुलगीला भरती करणं नसणार आहे, तिची पूर्ण जबाबदारी आपण स्वीकारतोय आणि त्यांना कशा पद्धतीनं कोणत्या पद्धतीचे सोर्स आहेत किंवा इतर फोर्सेस आहेत किंवा स्पोर्ट्स असेल किंवा इतर ज्या गोष्टी आहेत जेणेकरून त्यांना अजून सुद्धा नाव कमवता येतील, अजून त्यांना पुढे जाता येईल, अजून त्यांना पदोन्नती मिळता येईल, अशा पद्धतीनं आपला प्रयत्न असणार आहे. सो या पद्धतीनं जवळजवळ हे थोडक्यात अकरा आणि व्हिडिओ चालू झाल्यापासून जे काही मध्ये मध्ये सगळ्या गोष्टी सांगितल्या अशा जवळ पन्नास ते साठ गोष्टी या तुमच्यासाठी मोफत दिल्या जाणार आहेत. मोफत म्हणतोय, प्लस लेखीसाठी सुद्धा मार्गदर्शन केलं जाणार आहे, जेणेकरून तुम्हाला बाहेर जायची गरज नाही. फक्त स्वतःवरती विश्वास ठेवा, बस, बाकी काहीच नाही. ज्यांना ज्यांना ह्याच्यामध्ये ऍडमिशन करायचं आहे या दोन दिवसामध्ये मी क्लोज करतोय, परत कुणीही विनंती करू नका. आता लगेचच या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे टेलिग्रामची, आपल्या ग्रुपची, आपल्या बॅचची, तिथून सुद्धा जॉईन होऊ शकता. आणि दुसरी गोष्ट, तिथून होत नसेल तर ह्या व्हिडिओवरती किंवा ह्या व्हिडिओच्या खाली किंवा स्क्रीनवरती जो मोबाईल नंबर दिसतोय तिथं फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. तुम्हाला आपला एक एम पी एस सीचा विद्यार्थी आहे, त्याच्याकडे हे मी दिलेला आहे तो नंबर, तिथून तो तुम्हाला गायडन्स करेल, तो सांगेल, मी त्याला सूचना देतोय, तो तुमच्यापर्यंत करेल. कारण की जवळजवळ पन्नास साठ मेसेज अजून सुद्धा पेंडिंग आहेत. सगळ्यांना बॅच चालू झाल्यानंतर ॲट अ टाइम सगळ्यांना फॉर्म दिले जातील आणि तिथून पुढे आपला नियोजन करून या महिन्याच्या एंडला आपली ही बॅच सुरू होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो संधीचं सोनं करा. सगळ्यात कमी फी महाराष्ट्रामध्ये आणि सोळा वर्ष अनुभव असणारे कोच आणि प्रोफेशनल एकदम लक्षात ठेवा. मगापासून तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला कळालं असेल किंवा कोच कसा असावा किंवा गुरु कसा असावा किंवा मार्गदर्शन करणारा माणूस कसा असावा, याच्यावरती काही गोष्टी डिपेंडिंग असतात. समजलं काय म्हणतोय? त्यामुळे सर्वांना विनंती करतोय, आपल्या बॅचची संधी या दोन दिवसामध्ये बंद होणार आहे. त्यामुळे ज्यांना ज्यांना ऍडमिशन करायचं त्यांनी त्यांनी लगेचच पटकन जाऊन टेलिग्रामवरती आणि या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती मेसेज करून लगेचच ऍडमिशन करून घ्यायचं आहे. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना आपल्या बॅचसाठी शुभेच्छा असणारा लक्षात ठेवा. महाराष्ट्रामध्ये जे इम्पॉसिबल आहे ते आपल्याला पॉसिबल करून दाखवायचं आहे, त्यासाठी आपला खारीचा वाटा असणार आहे. मी अतोनात प्रयत्न करतोय, लक्षात ठेवायचं. दोन दोन एक एक पर्यंत मी विद्यार्थ्यांना रिप्लाय देण्याचा प्रयत्न केलेला आहे, लक्षात ठेवा. सात हजार आठ हजार मुलांना त्यांचे जी अडचण असेल त्या अडचणी सोडवण्याचं काम आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण केलेलं आहे आणि यापुढे सुद्धा आपण करत राहणार आहे. सो सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना किंवा आपल्या बॅचमध्ये विद्यार्थ्यांना आपण शुभेच्छा देतोय आणि आपण इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.